भैया आली का तू? आली आली. जेवलीस का? Like done, thank you. जेवण झालं का तुझं? जेवली का? हो, आताच जेवण झालं तुझं. तू जेवलीस? मावडी काय करते? मावडी खेळते, आत्ताच गेली खाली खेळते. खाली पाठवलं मी तिला. तू जेवली काय अजून? नाही अजून. का बरं एवढ्या लेट? माहेरीच आहे अजून की आली घरी?
रडली होती का? रडली होती का? डोळे का लाल? नाही नाही, रडली नाही आहे, लाईटामध्ये बसली आहे ना म्हणून येत असतील असे. रडली वगैरे नाही. अगं खूप आबाळ आबाळ आहे आणि वातावरण पण खूप गंधपटक आहे, तर लाईट लावून बसली अशी. माहेरच आहे, सोमवारी जाणार आहे. ओके, माहेरीच आहे का अजून? मज्जा आहे बाई तुझी. <laughs> 2 नंबर लाईक. हाय मनू, जय भीम जय शिवराय. जय भीम जय शिवराय गजानन दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवले का तुम्ही? Manu Manu Manu, thank you Apsara, thank you. काय चाललं मग बाकी तुझं? तब्येत वगैरे बरी आहे तुझी? काय जेवली ग आज? अगं काल ती पावभाजी केली होती मी. पावभाजीची भाजी भरपूर होती, मग पाव आणले होते आणि पावभाजीच खाल्ली आता पण. रात्री बनवली होती पावभाजी. माऊच्या घरी जेवायला यायचं भुसावळला, या ना मग. <laughs> या या गजानन दादा. चला कमेंट करा सर्वांनी पटापट. सीसी बोला रे. हा ना, पटापट बोला सीसी. नुसतं बघू नका टुकूर मुकुर टुकूर मुकुर, खाली येऊन बी बोला. काय भाजी केली? पावभाजी केली होती गजानन दादा मी, तीच खाल्ली. सीसी बोला. छान झाला ग वॉच टाईम तुझा. 10-12 दिवसामध्ये छान वॉच टाईम पूर्ण झाला एवढा, नाहीतर एवढा होत नाही. कृष्णा दादा आले. बरं आहे का ताईसाहेब? मस्त, तुम्ही कशा आहात? केली होती, आता संपली का? हां, आता संपली. <laughs> म्हणजे रात्री केली होती, थोडीशी उरली होती, मग आता खाल्ली मी. माझ्या घरी आज अंडा करी, भात, चपाती. अरे वा, मस्त आहे आज. चिकन खाल्लं का बाई तू? तुला चिकनची आठवण येत होती ना त्या दिवशी अप्सरा. बरं आहे. ओके, जेवण झालं का कृष्णा दादा?
चला बोला, CC वाले कमेंट करा पटापट, लाईक करा लाईव्हला, छान छान कमेंट करा. कृष्णा दादा म्हणता हो, मग कधी येऊ जेवण करायला? या ना, कधी पण या. खाल्लं ग चिकन परवा, खाल्लं का? <laughs> तेच म्हटलं तुला त्या दिवशी आठवण आली होती चिकनची, खाल्लं की नाही? म्हणू म्हणू thank you Apsara. तुमचं बरं आहे का? हो हो दादा, माझं पण बरं आहे. तू का म्हणजे बनवलं ग अप्सरा न्यू ID? आता कोणी नाही म्हणून विचारते तुला, म्हणजे काय रिझन? <laughs> असं की सहज, पण ले लोकांना विचार करायला मजबूर केलं तू. हा पावभाजी का ता संपली काय? पावभाजी तर संपली, मग बनवेल ना मी गजानन दादा, न्यू पावभाजी बनवेल तुमच्यासाठी, या. संगीताताई हॅलो ताई, हॅलो संगीताताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. 4 number like done, thank you संगीताताई. बनवली मी संगीताताई, मला समजलं होतं ते आहे प्लेलिस्ट म्हणून बनवली मी चॅनलवरती आणि त्याच्यावरती व्हिडिओ पण सेव्ह केले मी सर्वे. Thank you so much. मला खरं माहिती नव्हतं संगीताताई, तुम्ही सांगितलं मग त्याच्यानंतर मी बघितलं ट्राय करून तर जमलं. शेरू म्हणते माझ्या घरी फक्त मला आवडतं तर तिकडे इच्छा होत नाही खायची, आणि आईकडे खूप खाणारे आहेत चिकन, तर इथं हवऱ्यासारखं <laughs> खाऊ वाटतं. असंच राहतं पण हा, खरंच आहे. पण वेगळीच मजा राहते, माहेरचं म्हणशील ना तर वेगळंच राहते. तू बोलली पोट भरलं, तू बोलली पोट भरलं. नाही हो गजानन दादा, या बनवेल मी तुमच्यासाठी नवीन. सोपी आहे ताई प्लेलिस्ट. हां हां ताई, मी बघितलं मग सर्च करून, कारण मला तो विषयच माहीत नव्हता प्लेलिस्ट म्हणजे काय, कसं करता काय करता, मला काहीच माहीत नव्हतं. तुम्ही त्या दिवशी अचानक बोलले तर मी कन्फ्यूज झाली की काय असतं हे असं. मग तुम्ही सांगितल्यानंतर मी यूट्यूबवरती एक व्हिडिओ बघितला, मग म्हटलं असं असतं का, मग त्याच्यानंतर मी ट्राय केलं तर आलं बनवता. म्हणून नाही जमलं मला काय बोलली, म्हणून नाही समजलं मला काय बोलली. अगं ते प्लेलिस्ट म्हणून एक ऑप्शन राहतं यूट्यूबवरती, आपले व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये ऑप्शन म्हणून टाकले जातात, म्हणजे सर्चमध्ये आपले एकामागे एक एकामागे एक व्हिडिओ येतात, सेव्ह झालेले असतात. तर म्हणजे आपला व्हिडिओ कोणी बघतंय तर त्याच्यामागे दुसरा पण व्हिडिओ आपला लगेच लागतो.
अशी प्लेलिस्ट म्हणून एक लिस्ट राहते यूट्यूबवरती, बघायला सांगा प्रत्येकाला प्लेलिस्ट. हां, मी तेच म्हणते, सांगते सांगते, मी सर्वांना सांगते आणि ग्रुपमध्ये पण सेंड करते. संगीताचा एक ग्रुप आहे ना, तिथं पण सेंड करते. हाय, कशा आहे आपण भाभीजी? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? ते नाही ग, तू आधी बोलली ते. हां, मतलब असंच असते, माहेर ते माहेरच असते अप्सरा आणि सासर ते सासर असते. घरी आपण किती बी आपल्या हातचं केलं तरी आपल्याला खा नाही वाटत. माहेरी गेल्यानंतर आपल्याला वेगळीच मजा येते आणि वेगळंच काही थोडंसं बी बनवलं असं वाटते पोट भरून खा, आपल्याला पुरत नाही असं होतं ते. आणि घरी लगेच मन भरून जाते असं म्हटलं मी. आणि ते अगोदरचं म्हटलं मी तुला का म्हणजे सांगेल मी तुला पर्सनल. आयडीबद्दल बोलली मी, आयडीबद्दल जे अगोदर बोलली तुला ते. निक्कू दादा लाईक डन, thank you Nikku दादा. बाबा विसरला का निक्कू मला तू? तू तर आजकाल काही भाव पण देत नाही बाबा. व्हिडिओ भारी काढतोय रे निक्कू तू, भारी व्हिडिओ आहेत. खाना हुआ है क्या आपका? हाँ हाँ विक्रम भैया, मेरा खाना हो गया. आपका? भैया ते आयडीबद्दल हां मतलब <laughs> भारी भारी लय लोकांना विचार करायला मजबूर केलं बाई. निकू हार्ट पाठवला अप्सराने. आरती ताई म्हणते लाईक करून आले. आली का? <laughs> लाईक करून आली का? जेवलीस का तू? स्नेहल जय भीम, जय भीम स्नेहल. निक्कू म्हणते नाही हो, थोडं टाईम नाही भेटत आहे. तेच म्हटलं विसरला का काय माहिती निक्कू. निक्कूचे व्हिडिओ लय भारी राहता बाबा. आरती ताई म्हणते नमस्कार सर्वांना, कसे आहात? निक्कू म्हणते शेर you heart. Snehal जेवलीस का ग? आणि डुग्गू सोनू कसे आहात तुझे? निक्कूचे आणि जयूचे व्हिडिओ एक नंबर. हा ना, खूप छान मस्त भारी व्हिडिओ काढतोय निक्कू आणि जयू पण, आणि दोघांचं पण. आणि म्हणजे मेन त्यांच्या आवाजामध्ये काढतोय तो जयू, तर भारी, त्याचे लय पुढे जाईल तो जयू. जेवण झालं का सर्वांचे? आरती ताई म्हणते हो हो, माझं झालं आरती ताई, तुझं? मनोज दादाने विक्रमला उडवलं. हो, आत्ताच झालं जेवण. ओके, काय जेवण केलं आरती ताई? मनोज दादा जेवला का रे? कुठं गेला मनोज दादा? हाईट करून चालला गेला. निक्कू म्हणते thank you Sharayu आणि हार्ट लाईक बाय. का बरं चालला? थांब ना, जेवलास का तू? मनोज दादा जेवण झालं? डुगे बाय बाय. हां, बाय करायला येतो तुम्हाला माहिती आहे. सांगतो मी आला, लाईक केलं, बाय. खडूस कुठला. जेवलास का? जेवला ते तर सांग की जेवण झालं माझं.
निकू म्हणते जेवले का? अयो शेरयू, अहो शेरयू, अहो <laughs> अहो शेरयू. <laughs> तू तर आम्ही तुम्ही करायला लागला बाबा निकू. <laughs> स्नेहल बोल का? स्नेहल कुठे गेली? अप्सरा बोल. मनोज दादा काही ते बोल. आरतीताई बोल. चला कमेंट करा पटापट पटापट पटापट. खूप कामात आहे मी सध्या. जेवण झालं आहे. तू फुगली का? चल येतो, बाय बाय. <laughs> ओके ओके, चालेल चालेल. घे काळजी घे आणि बाय बाय. हो, मी पण जेवण झालं माझं आणि कर तू काम वगैरे. चला कमेंट करा. आरतीताई कमेंट कर ग. आणि झाला का तुझा प्रॉब्लेम सॉल्व? निकू अहो नाही जेवली अजून. <laughs> निकू अहो नाही जेवली अजून. नाही जेवली. <laughs> अहो केव्हापासून करायला लागले बाबा तुम्ही? अय्यो हो. निकू म्हणते ओके. तू जेवला का? आली तू जेवला का वर? निकू असते हा ना. हो अय्यो तुम्ही आम्ही करायला लागले तुम्ही आजकाल. <laughs> हो आता जेवला आहे आहे. हो आता जेवला हो. जेवला हो. हा ना. अयो अयो हो. अरे कुरेचं डायरेक्ट अहो आले तुम्ही दोघं पण. अहो अयो. आरतीताई कुठे गेली? एक मेसेज करून कुठे गेली ही? आरतीताई असेल तर कमेंट कर ग. स्नेहल असेल तर कमेंट कर. अप्सरा हसते. हा <laughs> हा ना, अचानक येऊन मेसेज करतो. अहो शेरई जेवल्या का हो? जेवल्या का हो? <laughs> मीच प्रश्नात पडली, जेवल्या का हो? <laughs> चल बाय. का बरं? थांब ना, कुठं चालली? झोपते आता. ओके ओके, कर आराम कर थोडा वेळ. बाय बाय, काळजी घे. चल.
निकू म्हणते तुला तेच काम आहे. <laughs> नाही रे, सकाळी लवकर उठत असेल. येतं या टायमाला झोप्याचाच टाईम राहतो पण. आणि माझी लाईव्ह राहते, त्याच्यामुळे त्यांचा आराम नाही होत दोघी तिघींचा. निकू हसतोय. सांभाळ दोन पोरं मग समजेल निकू. <laughs> सांभाळ दोन पोरं मग समजेल निकू. मग तेच ना, लेकरं सांभाळणं काही अवघड नाही बाबा, लय कठीण आहे. आणि त्याच्यात तिचे दोन दोन आहे, विचार कर. माझ्या एकामध्येच मी वैतागली, इतकी परेशान करते ते, बाप रे बाप. खिजली की कोणाच्याच कोणाकडनंच राहत नाही, थांबतच नाही अशी हातावर बी, इतकी खिजते ती. आता 15-20 दिवस झालेले चिडचिड करते माव. येऊ का मग सांभाळायला? <laughs> जा जा सांभाळायला, तेवढा तिचा भार कमी होईल माहिती आहे का. सोबत सांभाळू, सोबत सांभाळू. तू सांभाळायच्या जागी लढवशील त्यांना निकू. सांभाळशील की रडवशील? निकू हसतोय. हा तेच ना, सांभाळणं दूर राहिलं, रडवशील त्यांना. तूच एक बारकं बाळ आहे अजून. तूच तर एक बारकं बाळ आहे अजून. <laughs> तुला सांभाळायला अजून कोणी लागतं बघ. Okay bye, okay bye. आज आजी, ओके बाई आजी.
हसते अप्सरा मी. झोप झोप कर, आराम कर, आराम कर. बाय बाय. हो हो, कर आराम कर. जा झोप. झोप कर, आराम कर थोडा वेळ. काय निकू, काय जेवण केलं मग निकू आज तू? कला हे जीवन. गणेश दादा हाय. हाय गणेश दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे? निलेश दादा CC हा ना, बोला. CC वाले गायब झाले. Like done, thank you Ganesh दादा. चला पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक पण करा, सपोर्ट करा सर्वांनी.